मित्रांनो, आता आपण चाललोय नवीन ट्रिपसाठी. लवकरच तुम्हाला सगळे अपडेट भेटतीलच. आता आमची गाडी येते, आमचा मित्र गाडी घेऊन येतोय. गाडी तर आमची कोणती आहे माहिती आहे का?
गाडी आलेली आहे.
Eco the legend. 9 जण कोंबून आम्ही घेऊन जाणार आहे. 8 जण, 8 जण, सॉरी सिद्धा, 8 जण. थोडासा परिणाम समजू शकता तुम्ही. आणि लोकेशन आपलं खूप चांगलं आहे, देवस्थानी चाललोय आपण.
माझ्या हाताने मागितले असते परत.
पण मित्रांची गडबड, घाई गडबड तुम्हाला माहिती आहे कशा.
चला.
चलो चलो गाईज, ह्यावेळी फुल धमाल आहे, फुल पब्लिक आपल्यासोबत आहे, त्यामुळे नो टेन्शन असेल आपल्यासोबत.
उडायला उडायला आमच्या इकडे.
ए, इथेच गाडी येईल, इथेच गाडी येईल.
मग बस स्टॉपवर थांबू काय?
हा, आणि आता मी बस स्टॉपला थांबतोय, गाडीची वाट बघतोय आम्ही.
14 नंबरची बस येणार आहे.
सार्थक, काय वाटतं तुला, कशी जाईल पिकनिक? पिकनिक कशी जाईल असं वाटतंय? हालत डुलत. पर्या, तुला काय वाटतं पिकनिकचं?
अरे खूप चांगली जाणार, मी स्क्रिप्ट लिहून आहे.
स्क्रिप्ट भाई, तुला बोलायचं नव्हतं यार व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आणि आमचा व्लॉग तुम्ही बघा सगळा.
आम्ही आलो थंडा घेऊन.
आम्ही थंडा थंडा घेऊन आलो
तुझी व्हाईट वाली इको आहे का?
आणि समोरून येते ती काय आपली इको. ए, बस बस. आणि ही बघा कोंडून भरलेली पब्लिक.
ये बंटाई की पब्लिक, बंटाई की पब्लिक बोले तो पब्लिक.
हा, आपली टॅगलाईन, टॅगलाईन
थांब नको, ही नको. आई चला
आमची टॅग, हा आमची टॅगलाईन आहे. आम्ही तुम्हाला सांगतो कोणती टॅगलाईन आहे मारी.
नंतर सांगतो ना माझ्या ब्लॉग मध्ये.
ती नाही, ती लायनमोली, डायनामोली
काय कत्ता is there, कत्ता is there public, कत्ता is there.
कत्ताई जर picnic आहे आमची. आणि पब्लिक सगळे बसले.
एमयूचा पोरगा
हा अबे MC स्टँडचा भाचा.
चोक्या, ए भाचा आहे, भाचा आहे. कलाच्या पायी विटा. आणि सगळी पब्लिक गोळा झाले, तुम्ही बघा आता.
कोणला नाही माहिती टाक.
आणि दर पिकनिक प्रमाणे सार्थकला डिक्कीत चांगली जागा आहे मागं पण.
तेरा भाई पीके यहाँ पे ऐसा पड़ेगा.
अभी क्या सुना रे, सुना ना आपने?
घाल.
गणपती बाप्पा नमः पार्वती पते हर हर,
महादेव
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय जय.
चलो नमस्कार मित्रांनो, आता आमचा व्लॉग सुरू झालाय आणि आता आम्ही
एक कोपऱ्यात टाक ना तिकडं.
हे त्यांचं झालं, त्यांचं
हे मागचं काहीतरी आहे रे भेंचोद.
ठाण्यावरून निघालोय आणि आमचा त्या ठिकाणी भिमाशंकर, त्यामुळे तुम्हाला भीमाशंकरचं पूर्ण माहिती डिटेल्समध्ये आम्ही या ब्लॉगमध्ये सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
काय करतं
तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि तुम्हाला आवडल्यास तर व्हिडिओ शेअर करा.
तुम्हाला खिडकी नाही ना? तू उलटी येते माझ्या खिशात मुठ.
खावी
हा एक पाऊल पुढे.
हा मानी दोन शब्द,
जॉनी सिन्स
दोनच शब्द आहेत जॉनी सिन्स बाबा.
जॉनी सिन्स दोन शब्द. आणि
चांगला बोले.
चंग्या बोले, चंग्या चंग्याच्या पोटात
रे पण पडती.
स्नूप डॉग दिवाळीला पिस्टल फायरिंग डाम डाम.
परेश भाई, ओ परेश भाई, MC Stan. परत तू एमएचा फॅन आहे ना? हा, आणि एमसीचा चोको कोण? एमसीचा चोको. अरे बी यांचं आहे.
Hello guys,
Welcome to my YouTube channel Bhatkanti Diaries.
New collab झालाय, वर्ल्ड मोस्ट एक्सपेन्सिव्ह कोलॅब. 5 रुपये मध्ये आलो मी, 5 रुपये मध्ये.
मानी the vlogger आणि भटकंती डायरीचा कोलॅब झालाय.
हे बघा, हे बघा, आहे का तुमच्याकडे टॅलेंट आहे का?
हा टॅलेंट आहे का तुमच्याकडे असं पब्लिक?
आई जावं.
त्यांचा थोडा सिरियस मॅटर चालू आहे, ते बघू आपण त्यांचा काय मॅटर आहे. आणि आपला सिद्धार्थ, सिद्धार्थ the shooter. Siddharth, किती रुपयाला एक आहे? 25 रुपयाचा एक मका घेतो सिद्धार्थ. आणि आता थोडा थोडा पाऊस यायला सुरुवात झाली. गाड्या भरपूर लागल्या तिथे, गाड्या भरपूर लागल्या इथे बघू शकता. सीएनजी पंप महानगरपालिका, महानगर गॅसचा आहे. आणि ही आमची लॅम्बोर्गिनी आणि हे आमचे बाब्या.
टायमिंग बघू ना भाऊ, तुला ब्लॉग मध्ये फेमस करू आम्ही जरा.
आणि आताच आपली पोरांनी ना सगळ्यांनी मके खाल्लेत.
गु खाल्लाय.
मारी मका कसा होता?
मला तर भारी आहे, तुझा माहित नाही.
तुला कसा वाटला सिद्धू मका?
नाही घेतला हो.
अरे काकाने का मीठ लावलेलं लावड्या कुठलं लावलेलं माहिती नाही, पण बवाल होतं मीठ.
घ्यायचंय, पुढे घ्यायचंय.
हा
हा बघ.
हा, ते आताच घ्यायचं.
आता आमचा ट्रिप प्लॅनर ए दीपा, हे लावलं काय सीट बेल्ट?
लाईट नाही तुमच्या आईची.
हा लावलाय. हा लाव. आता आपण आपल्या आलो नवीन स्पॉट वरती, म्हणजे जुना स्पॉट आहे आपला नवीनचा.
आता आम्ही इथनं हे बघ, हे दुकान दिसतंय तुम्हाला, इथनं खायला थोडं सामान घेतलंय आणि दोन थंड चाय घेतल्या, ते आता आम्ही मिक्स करणार आहे.
हे चले चले आधीच गाडी काढ.
मिक्स करून थोडा म्हणजे हे करणार आहे black coffee, black coffee.
Ajit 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 Bavkar, come here bro. तुम्ही आता ज्या एकदम विशिष्ट माणसाच्या बाजूला बसलेत, तुम्हाला कसं वाटतंय? ट्रिप एकदम जोरात चालले गाईस, तुम्हाला सांगू नाही शकत आम्हाला किती मजा येते. आणि आपली पब्लिक आता थोडं थोडं थांबत थांबत ती बहुतेक 12-1 वाजवणार आहे. दीपा कुठे?
नॅचरल ब्लॉग आहे उड्या.
थांब थांब, पब्लिक पब्लिक नाही, पब्लिक नाही नाचत आहे.
अडल्ट वाले तिकडे जाणार, नॅचरल वाले.
हा
याला घे, याला घे, याला घे. याला घे, याला घे.
मित्रांनो, आता आम्ही आलो आमच्या स्पेशल बब्बीच्या धाबावरती. आम्ही पुण्या साईडला कधी आलो तर ह्याच धाब्यावरती थांबतो. आणि आमची गँग मागं फुल काहीतरी जंगाट मंगाट करते. आता आपण डायरेक्ट जेवूया, जेवून खाऊन इथून निघूया, समजलं? चलो bye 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 guys. जेवल्यावरती तुम्हाला दाखवतो मी काय करतो ते. आता आपण आलो बब्बीच्या धाब्यामध्ये आणि दीपा आणि आमची गँग येते. थोड्या वेळात काहीतरी आम्ही मागू खायला, तुम्हाला सांगतो आम्ही. मित्रांनो, बब्बीचा धाबा आता सगळे इथे जेवतायत. मस्त चिकन अंडे आणले आणि पनीर घेतले आम्ही. आता सगळे जेवतोय, जेवून झालं तुम्हाला दाखवतो. काय राक्षसा जेवलं तिथं आता जस्ट. आणि हा बरोबर इथं म्हणजे आमचा भारी गेम खेळतोय. काहीच आता बब्बीच्या धाब्यावरती पोट भरत तसंच जेवलोय. आणि आता तुम्ही पब्लिक बघूच शकता बब्बीच्या धाब्याची कमाल. हा बघा, हा बघा सार्थक बघा मागं लेटी बाब्या बाब्या लेडीज.
हा फोटो बघून तुम्ही ओळखू शकता गाणं कोणतं आहे.
आणि हा फोटो बघून तुम्हाला समजलंच असेल गाणं कोणतं असेल. हा चालूच आहे व्हिडिओ बाबा. गाणं जिंदगी जिंदगी आहे. आणि आता हे सगळे का झोपलेत? कारण की आमचा भाव इथं जागा आहे, भाव आमचा जागा आहे. दीपाने सुस्त अशी झोपी घेतली. आता मी जागा आहे, मी उतरल्यावरती तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवतो, समजलं? Good night. परत एकदा CNG भरायला MH 47ची गाडी. आणि मी उघडा झालो, आता गरम व्हायला लागलेलं मला. ठीक आहे, चला.
हे बघा कसे झोपलेत. आता रात्री 4 वाजले, मग सकाळ झाली. कोंबड्याला आपण उठू.
मित्रांनो, thank you for watching this video.
हे बघा, हे बघा, हा माणूस.
तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलास त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि ह्या पिकनिकचा पुढचा पार्ट मी लवकरच अपलोड करेल, तर तोही बघा, नक्की बघा. जर तुम्हाला आत्ताचा पार्ट आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.